जय श्रीमान नारायण खानिन दिलेले भाष्य हे श्री रामानुज श्रीमान गट्टू वेणु गोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमंत भगवद्गीतेचा मराठी भावार्थ आहे अध्याय पंधरा पुरुषोत्तम प्राप्ति योग श्लोक दहावा उत्क्रामंतम स्थितं वापि भुञ्जानं वा गुणान्वितं विमूढा नानुपश्यन्ति पश्यन्ति ज्ञानचक्षुषः वोम् गीता आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना पुरुषोत्तम प्राप्ती योग शिकवत आहेत परमात्मा म्हणतात अर्जुना देह हा आत्मा आहे असा विचार करून स्वतःला भ्रमित करणारे लोक अज्ञानी आहेत आत्मा एक शरीर सोडून दुसऱ्या देहात प्रवेश करतो आत्मा त्या देहात राहतो आणि इंद्रियांद्वारे वस्तू अनुभवतो आणि आत्मा सत्वगुण रजोगुण आणि तमोगुण यांच्याशी जोडलेला असतो हे या अज्ञानी लोकांना समजू शकत नाही हे सर्व पैलू अज्ञानी लोकांना कळत नाहीत परंतु ज्यांच्याकडे ज्ञानाचे डोळे आहेत त्यांना हे सर्व कृत्य कळू शकते असे सांगून श्रीकृष्ण परमात्मा स्पष्ट करत आहेत की ज्यांना शरीर आणि आत्मा यांच्यातील पृथककरण समजत नाही ते अज्ञानी आहेत म्हणून आपण शरीरापासून वेगळे आहोत आणि शरीर आपल्यापासून वेगळे आहे हे सत्य ओळखूया आपल्या शरीराची काळजी घेत असताना आपण केवळ त्यांच्या संरक्षणावर लक्ष केंद्रित करू नये तर आपण शरीरात असताना सर्वोत्तम फायदा मिळवण्याचे ध्येय ठेवूया तो सर्वोत्तम फायदा काय आहे सर्व उपनिषदांच्या अनुसार ते श्रीमन नारायणांची प्राप्ती आहे म्हणून श्रीमनारायण यांची प्राप्ती करण्याचे ध्येय ठेवून आणि केवळ नारायण यांचा आश्रय घेताना आपण श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेशे तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया उत्क्रामंत स्थिती वापी भुंजान वा गुणान्वि अश्यांचे ज्ञानाच्या क्षषाहा श्रीमद्भगवत गीतेचे संपूर्ण सात श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते मध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकार रक्षण करेन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करीशे वचनम तप अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमन नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमंत नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करेन आणि तुमची पूजा करीन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरणम व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे श्रीमंत नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमंत नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमंत नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमन नारायणा तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करेन श्रीमनारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमनारायणा वचनम तव, श्रीमन नारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन वापि भुञ्जानं वा गुणान्वितं विमूढा नानुपश्यन्ति पश्यन्ति ज्ञानचक्षुषः वोम् उत्क्रामन्तं स्थितं वापि भुञ्जानं वा गुणान्वितं विमूढानानुपश्यन्ती पश्यन्ति ज्ञानचक्षुषः